देशभक्तांच्या बलिदानामुळे स्वतंत्र झालो आपण. देशभक्तांच्या बलिदानामुळे स्वतंत्र झालो आपण.
ऐका रे.
कुणी विचारल्यावर गर्वाने सांगतो भारतीय आहोत. कुणी विचारल्यावर गर्वाने सांगतो भारतीय आहोत. आदरणीय प्राचार्य, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे आणि माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण येथे देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. संपूर्ण देश स्वातंत्र्याच्या वर्धापना दिनाच्या उत्सवात मग्न झाला आहे. तसेच मला माझे विचार तुमच्या समोर मांडण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी भारत देशाला ब्रिटिशांच्या दीडशे वर्षाच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. ब्रिटिश राजवटीत देशातील जनतेवर खूप अत्याचार झाला. इंग्रजांच्या अत्याचारातून देशातील जनतेची सुटका करण्यासाठी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, ने सुभाषचंद्र बोस, सुखदेव, राजगुरू गुरु यांसारख्या स्वातंत्र्य सैनिकांनी स्वातंत्र्य सैनिकांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात मोलाचे योगदान दिले. या क्रांतिकारकांनी स्वातंत्र्य सैनिकाला स्वातंत्र्य सैनिकांना वंदन करण्याचा हा दिवस हा दिवस. मित्रांनो, दरवर्षी पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट हा दिवस येतो आणि आपण स्वतंत्र आहोत आणि स्वतंत्र राहू ही भावना मनात आणि हृदयात जागृत होते. अशीच एक स्वातंत्र्य सैनिका होती. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू. प्रगतीला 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 लागलेली लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. म्हणजे राणी लक्ष्मीबाई. राणी लक्ष्मी लक्ष्मीबाई या स्वातंत्र्य सैनिकातील एक महान योद्धा होत्या. राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म एकोणीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीस रोजी वाराणसी येथे झाला. त्यांचे लहानपणीचे नाव मणिकर्णा असे होते. त्यांना लहानपणीपासूनच घोडाबाजी, तलवारबाजी, घोडास्वारी, तलवारबाजी, युद्धकला शिकण्याची आवड होती. झाशीचा राजा गंगाधरराव यांच्याशी विवाह झाल्यानंतर त्या झाशीच्या राणी राणी लक्ष्मीबाई म्हणून ओळखू लागल्या. ब्रिटिशांनी झाशीवर कब्जा मिळवण्याचा प्रयत्न केला तेव्हा राणी लक्ष्मीबाई यांनी झाशीचे स्वातंत्र्य वाचवण्यासाठी शौर्याने लढा दिला. त्यांच्या लढण्याच्या जिद्दीने भारतीयांच्या मनात स्वातंत्र्याच्या स्वातंत्र्याची ज्वाला पेटली. अठराशे अठ्ठावन्न रोजी ग्वाल्हेर येथे त्यांनी ब्रिटिशांशी ब्रिटिशांशी लढताना आपले प्राणार्पण केले प्राणार्पण केले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद.